पुत्र व पवित्र आत्म्याचे नावे आमेन देवदूताचा मरियेला संदेश प्रभूच्या दूताने मरियेला संदेश दिला आणि ती पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भवती झाली नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मर्या देवाची आई आम्हा करता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस आमेन पहा मी प्रभूची दासी आहे तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या ठाई हो नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाय आहे धन्य तू स्त्रिया मध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशु हे पवित्र मर्या देवाचे आई आम्हा करता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस आमेन आणि देव शब्द मनुष्य झाला वामाधी राहिला नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाये आहे धन्य तू स्त्रिया मध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येश्यू हे पवित्र मर्या देवाचे आई आम्हा पाप्यांकरता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस आम्ही ख्रिस्ताने दिलेल्या वचनास आम्ही पात्र व्हावे म्हणून हे पवित्र देवमाते आम्हासाठी विनंती कर आपण प्रार्थना करूया हे प्रभो तुझ्या पुत्राचा देहधारणेचा संदेश दूताने आम्हाला दिला त्याच्या दुःख सणाच्या व कृसाच्या द्वारे आम्हाला पुनरुत्थानाचे वैभव मिळावे म्हणून आमची मने तुझ्या कृपेने संपन्न कर ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो आम्ही त्याची नवले, सैतान तो त्याचे नावे तसे मारण ज्ञान दिघने कोडी व्याधी होतात बरे वारस ಶೋಧ ಸರ್ವ ನಾ ಮಾದ ಸರ್ವೇತ ಪ್ರಸ್ತಾವನಾ ಪ್ರಿಯ ಬಂಧು ಬಗ್ಗೆ ನೀನು परमेश्वराचा महान भक्त चमत्कार करता संत अंतुनी ह्याच्या भक्तीसाठी आपण एकत्र जमलो आहोत प्रभू ख्रिस्त म्हणाला होता जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने एकत्र जमतात तेथे मी हजर आहे आज आपण संत अंतुनी तर्फे प्रभूचरणी एकत्र जमलो आहोत ह्या भक्तीद्वारे आपण देवाच्या अधिक जवळ यावे म्हणून ह्या भक्तीपूर्वी आपली मने अंतकरणे तपासून पाहूया कारण कोणतीही प्रार्थना व भक्ती ही शुद्ध अंतकरणाने व्हावयास हवी दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या पापांची आठवण करून संत अंतोनीतर्फे प्रभु परमेश्वराकडे क्षमा मागूया क्षणाभर शांत राहून आपल्या पापांची आठवण करूया सर्वजण सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ व तुम्हा बंधू जवळ मी कबूल करते की कल्पनांनी शब्दांनी कृत्यांनी व हैगईने मी फार पापे केली आहेत हा माझा अपराध हा माझा अपराध हा माझा फार मोठा अपराध म्हणून मी नित्यकुमारी कुमारी पवित्र मर्या सर्व देवदूत व सर्व संत यांना व तुम्हा बंधू भगिनींना विनंती करते की माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा हे प्रभू परमेश्वरा आम्ही पश्चातापी अंतकरणाने तुझ्याकडे पापांची कबुली देऊन क्षमा मागितली आहे तू दयाळू आहेस उदया पुत्राप्रमाणे तू आमचीही वाट पाहत आहेस ह्याबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो आभार प्रभू परमेश्वरा संत अंतोनीच्या मध्यस्थीने आम्ही तुझ्याकडे प्रार्थना व विनंत्या केल्या होत्या आमच्या प्रार्थनेला तू होकार दिलास व आमच्या मागण्या पूर्ण केल्या म्हणून आम्ही तुझे आभार मानतो विनंत्या हे धन्य संत अंतोनी वक्तृत्व विद्वत्ता व परमेश्वरावरील अढळ श्रद्धा ह्याद्वारे तू सुवार्ता प्रसाराचे कार्य केलेस आपल्या कुवतीप्रमाणे आम्ही सुद्धा सुवार्ता प्रसाराद्वारे देवराज्य प्रस्थापित सहाय्य करावे म्हणून आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करीत हे संत संतोनी आम्ही मनमोकळेपणाने सर्वांप्रती प्रेमभावना जोपासून सर्वांबरोबर न्यायनीतीने शांतीप्रितीने जीवन जगावे म्हणून प्रभूकडे आमच्यासाठी याचना कर हे धन्य संतांतोनी ह्या नोवेनात सहभागी झालेले व जे होऊ शकले नाहीत अशा सर्व भाविकांचे वैयक्तिक हेतू सफल व्हावेत म्हणून आम्ही तूचकडे मध्यस्थीची याचना करतो आज व ह्या आठवड्यात ज्यांचे वाढदिवस आहेत लग्नाचे वाढदिवस आहेत त्यांना चांगलं आरोग्य व उदंड आयुष्य लाभावे त्यांच्या कुटुंबावर प्रभूचा आशीर्वाद यावा म्हणून आपण संत अंतुनीकडे मध्यस्थीची प्रार्थना करूया हे संत अंतुनी आजच्या तरुण तरुणींनी तुझे अनुकरण करावे व प्रभूच्या मळ्यात काम करण्यास तरुणांना प्रभूची हा यावी म्हणून तू त्यांच्यासाठी विशेष प्रार्थना करावी अशी विनंती आम्ही तुझकडे करतो जे शारीरिक मानसिक व आध्यात्मिक आजाराने पछाडलेले आहेत जे हॉस्पिटलमध्ये आहेत ज्यांच्या शस्त्रक्रिया झाल्या आहेत व ज्यांच्या होणार आहेत तसेच ज्यांच्या शारीरिक चाचण्या झाल्या आहेत त्यांचे रिपोर्ट नॉर्मल येण्यास त्यांना प्रभूचे सहाय्य मिळावे म्हणून हे संतुनी आम्ही तूचकडे मध्यस्थीची याचना करतो निसर्गाचे संरक्षण करणे ही काळाची गरज आहे निसर्गाचे नुकसान न करता पर्यावरणाचे महत्व प्रत्येकाला कळावे तशी प्रेरणा आपणाला लाभावी म्हणून या नोव्हेनाच संत अंतोनीच्या मध्यस्थीने देवाजवळ प्रार्थना करूया जे सुशिक्षित बेकार आहेत व जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे नोकऱ्या मिळाव्यात जे दारूच्या व कुसंगतीच्या आहारी गेलेले आहेत त्यांची व्यसनमुक्तता व्हावी जे अपत्यहीन आहेत त्यांना मातृत्वाचा व पितृत्वाचा लाभ व्हावा ज्यांच्यावर अन्याय होत आहे त्यांना न्याय मिळावा जे प्रवास करणार आहेत व जे प्रवासात आहेत त्यांचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून हे संत अंतोनी आम्ही तुझ्या मध्यस्थीची याचना करतो ह्या आमच्या सर्व मागण्या व तुझ्या पायाशी असलेल्या सर्व विनंत्या तू प्रभू परमेश्वरापाशी नेऊन आमच्यासाठी मध्यस्थीची प्रार्थना करावी अशी याचना आम्ही तुझकडे करतो करीतो मी याचे कावी प्रार्थना हे आमच्या स्वर्गीय बापा तुझे नाव पवित्र मानले जाऊ तुझे राज्य हो, येऊ हो। जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराध करण्या क्षमा करतो तसे तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस पण वाईटापासून आम्हाला सोडव नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मर्यादे करीता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन पिता पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा गौरव असो जसे प्रारंभी होते तसे आता आणि सदा सर्व काळ आमेन तेरावा दिवस प्रिय संत अंतोनी परमेश्वराच्या एकनिष्ठ भक्ता कुठलीही गोष्ट तुला शक्य नाही तुझ्या अद्भुत सहाय्याने व मध्यस्थीने विधाता आपल्या भक्तांची इच्छा सफळ करीत असतो खऱ्या भक्तीचा प्रभाव खरोखरच अपार आहे त्यासाठी कष्ट करा व फळाची अपेक्षा करा हा संदेश तूच आम्हाला दिलास प्रिय संत अंतोनी तुझ्या उदार हृदयाची किती महती आम्ही वर्णावी नोव्हेनाच्या या शेवटच्या दिवशी आम्ही पुन्हा एकदा तुझ्याकडे कळकळीने विनंती करतो की तू आमच्या इच्छा आकांक्षा सफळ करण्यासाठी प्रभुचरणी मध्यस्थी कर तुझ्या प्रार्थना देव कधीच नाकारणार नाही याची प्रचिती आम्हाला होवो व तुझवरील आमचा विश्वास दिवसेंदिवस वाढत राहो म्हणून तू आम्हासाठी मध्यस्थीची याचना कर आमील नोव्हेनाची प्रार्थना धन्य संत अंतोनी अजाणतेच्या कमलपुष्पा ख्रिस्ताच्या भूषणा आणि वैभवा धन्य संत अंतोनी देवाच्या व शेजाऱ्याच्या प्रीतीने भरलेल्या आम्ही तुझा गौरव करतो व ज्या कृपा देवाने तुला दिल्या त्याची वाखणणी करतो आमच्या पवित्र पित्याच्या महान सोपत्या आम्ही नम्रतेने तुला वंदन करावयास आलो आहोत तुझ्या गौरवार्थी जे कोणी पीडित तुझा धावा करतात त्यात सहाय्य करण्याचे तू दिलेल्या वचनांची आम्ही तुला आठवण करून देतो तसेच अनेकांना तुझ्या दयापूर्ण वचनांची जाणीव झालेल्याचीही आम्ही तुला आठवण करून देतो याचकांची तू कधीच निराशा केली नाहीस प्रामाणिकपणे आणि पूर्ण विश्वासाने आमच्या सर्व अडचणी आम्ही तुझ्यापुढे सादर करतो पहा हे आमचे दुःखी डोळे तुझ्यावर विसंबून आहेत आमचे धडधडते हृदय तुझ्या सहाय्याची अपेक्षा करीत आहे तुझी कृपा कृपादृष्टी आम्हाकडे लाव मानवी दुःखाची पुरी जाणीव असलेल्या तू आमचे कृपा करून ऐकून घे भाविकाने येथे आपल्या सर्व गरजा व विनंत्या आठवाव्यात हे संत अंतुनी देवाच्या अक्षय चांगुलपणापासून आम्हाला विश्रांती मदत आणि सांत्वन दे जगाच्या तारणाऱ्यावरील तुझ्या निसीम प्रेमामुळे तू आमच्या विनंत्या त्याच्यापुढे करून कृपा मिळव अशी आम्ही तुझी आराधना करतो सर्व सामर्थ्यशील असलेल्या धन्य संत अंतुनी अशुद्ध आत्म्याने पछाडलेल्या लोकांना बरे करण्यासाठी हरवलेली मानसिक शांती पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी तसेच हरवलेल्या वस्तूंचा शोधकर्ता म्हणून देवाने तुझी निवड केली ह्या तुझ्या अधिकारावरून आणि गुणांवरून तू आम्हाला सहाय्य करू शकशील अशी आम्हाला आशा आहे आपल्या प्रेमळ तारणारा तुझ्या प्रार्थना कधीच नाकारणार नाही देव नम्रतेने केलेली प्रार्थना आनंदाने ऐकतो तेव्हा तुझ्या मध्यस्थीने केलेल्या प्रार्थना कधीच नाकारल्या जाणार नाहीत तू जगात असताना देखील देवाने तुला पसंत केले तुझ्या इच्छा आणि तुझे हृदय त्याच्यासारखेच होते म्हणून तुझ्या विनवणीने देव सर्वात सहाय्य करतो आता तर तू त्याचा जवळचा मित्र झाला आहेस परमेश्वराच्या राज्यात तू त्याच्याबरोबर राज्य करीत आहेस तो नाकारील अशी एकही वस्तू असू शकेल काय आमच्या तारणाऱ्याच्या स्वर्गीय सोपत्या तू आमचाही सोबती हो खरोखर आम्ही अभागी पापी मानव आहोत तरीसुद्धा येशू आम्हासाठी मरण पावला आमचा आत्मा त्याच्या डोळ्यासमोर मोलाचा आहे आणि त्याचा पिता हा आमचा सुद्धा पिता आहे त्याच्या रक्ताने मोक्ष मिळवलेल्या हे संत अंतोनी आम्ही तुझे भाऊ बहिणी आहोत म्हणून आम्हावर दया कर ज्या येशूवर तू प्रेम करतोस त्यावर आम्हीसुद्धा प्रेम करतो आमची प्रार्थना ऐकण्यास व आम्हाला विश्वासाने आमची कर्मे करण्यासाठी त्याची करुणा भाक सद्गुणांचे आणि धर्माचे आम्ही मनोभावे महत्व वाढवावे व वा देवाच्या आज्ञा पाळाव्या ह्यासाठी त्याची आराधना कर असे केल्यानेच देवाकडून आमचे हित होईल संत संतोनी येशूच्या भक्तिमान सोपत्या आमच्या सर्व गरजा व अडचणी आम्ही तुझ्यावर सोपवितो तुझ्यासारखे स्वर्गीय सुख उपभोगण्यासाठी आम्हाला मदत कर आमेन। ही आमच्या स्वर्गीय बापा तुझे नाव पवित्र मानले जाऊ तुझे राज्य जसे स्वर्गात तस पृथ्वीवरी तुझ्या इच्छेप्रमाणे हो आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराध करण्या क्षमा करतो तसे तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ दे। नकोस पण वाईटापासून आम्हाला सोडव नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फोळेशू फोळ हे पवित्र मर्या देवाच्या आई आम्हा पाप्याकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभु तुझा ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मर्या देवाच्या आई आम्हा पाप्या विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभु तुझा ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मर्या देवाच्या आई आम्हा पाप्या विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फोळेशू हे पवित्र मर्या देवाच्या आई आम्हा करिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन। नमो कृपा पूर्ण मरिये प्रभु तुझा ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फोळेशू हे पवित्र मर्या देवाच्या आई आम्हाप्याकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभु तुझा ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे चे फोळेशू हे पवित्र मर्या देवाच्या आई आम्हाप्याकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभु तु तुझा ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फोळेशू हे पवित्र मर्या देवाच्या आई आम्हाप्या करिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण वरिये प्रभु तु तुझा ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फोळेशू हे पवित्र मर्या देवाच्या आई आम्हा पाप्या करिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फोळेशु हे पवित्र मर्या देवाच्या आई आम्हा विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे चे फोळ हे पवित्र मर्या देवाच्या आई आम्हा पाप्याकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फोळेशु हे पवित्र मर्या देवाच्या विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे चे फोळेशु हे पवित्र मर्या देवाच्या पाप्या करिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरी प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू पवित्र मर्या देवाच्या आई आम्हा पाप्याकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन पिता पुत्र व पवित्र आत्मा यांचा गौरव असो जसे प्रारंभी होते तसे आता आणि सदा सर्वकाळ काळ आमेन संत अंतोनीची लिटानिया हे hey ईश्वर आम्हावर दया कर हे hey ईश्वर आम्हावर दया कर हे ख्रिस्त आम्हावर दया कर हे ख्रिस्त आम्हावर दया कर हे hey ईश्वर आम्हावर दया कर हे ईश्वर आम्हावर दया कर हे ख्रिस्त आमच हे ख्रिस्त आमच हे ख्रिस्त आमचन घे हे ख्रिस्त आमचन घे हे देवा स्वर्गं बापा आम्हावर दया कर हे देवपुत्रा जगत तारका आम्हावर दया कर हे देवा पवित्र आत्म्या आम्हावर दया कर हे पवित्र एकच देवा आम्हावर दया कर पवित्र मरी िया आम्हाला पापांपासून मुक्त कर आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो मर्यामातेचा भक्त आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो संत फ्रान्सिस असिसीचा अनुयायी आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो चर्च प्रेषित आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो आज्ञेचा पालक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो प्राषित करणाऱ्यांसाठी मध्यस्थी करतो आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी ज्याच्या हातात येशू आहे आमच्यासाठी प्रार्थना कर कर संत अंतोनी जो चर्चा प्रकाश आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो आज्ञेचा आदर्श आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो दारिद्र्यांचा राखणदार आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो सेवेचे गुलाब आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो दुष्टांचा नाशक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो क्षमेचा फुल आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो प्रवाशांचा मार्गदर्शक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो अद्भुत शक्तींचा साठा आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो मुक्यांना वाचा देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो बहिर्याना ऐकण्याची शक्ती देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो आंधळ्यांना दृष्टी देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो अपंगांना बळ देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो अशुद्ध आत्म्याचा नाशक आहे आम्हाला मदत कर संत अंतोनी जो हरवलेल्या वस्तूंचा करता आहे आम्हाला मदत कर संत अंतोनी जो वारावाद शांत करतो आम्हाला मदत कर संत संतांतोनी सर्व वाईटांपासून आमचे रक्षण कर संत अंतोनी सैतानाच्या तावडीतून आमचे रक्षण कर संत अंतोनी युद्ध आणि आमच्या शत्रू पासून आमचे रक्षण कर संत मन शांत करणाऱ्या प्रत्येक घटनेपासून आमचे रक्षण कर संत संतांतोनी आमच्या संपूर्ण जीवनात आमचे रक्षण कर जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आम्हाला माफ कर हे प्रभो जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आमचे ऐकून घे हे प्रभो जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आम्हावर दया कर हे प्रभू संतोनी नौलाच्या भागीवंता तू हो फिरग्यांच्या कुटुंबाचा न्तो दीनौला भागिवतास् कुटुम्ब माग मा पाप्यागो मर्णाजिवे त मापा प्यान करता। जे आणि संतोणी नवलाच्या भागीवंता तू हो तास विरग्यांच्या कुटुंबाचा संतोणी नवलाच्या भागीवंत तू हो तास विरग्यांच्या कुटुंबाचा